हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं स्वागत मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. येथे मी एक गोष्ट तुम्हाला दाखवायची विसरले. ब हे बघा, दिव्यामध्ये स्वामी दिसत आहेत आपल्या डाव्या हाताच्या डावीकड दिव्यामध्ये. इथे बहीण भावाचं प्रेम बघा, गाडीवर बसलेत, एकमेकांचं प कसं करतात आहे, एकमेकांना प करतात आहे.
अगो बाई, अगो बाई, प दे दादाला चिव, प दे दादाला. आणि दादा तू दे दीदी, चिव दे, नीट दे दी दादाच्या गालावर दे, दादाच्या गालावर.
स्वामी आणि चिऊ एकमेकांना ते बघा कसे करतात आहे. बहीण भाऊ एक एकदा भांडण करतात, एक एकदा मारामारी करतात आणि एक एकदा खूप प्रेम करतात एकमेकांवर, एकमेकांना खेळवतात.
हा, ये इकडे, मी ओढते, चल. हा, चल, बस झालं, बस झालं, बस झालं.
इथे मी आली आतमध्ये किचनमध्ये, सगळं आवरलं होतं माझं, फक्त किचन आवरायचं होतं. खरंच सांगते ताईंनो, जर आपण गुरुवारची सेवा करायला लागलो ना स्वामींची, तर आपल्याला प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. आता ही माझी दुसरी वेळ आहे सेवा करायची गुरुवारची. पहिल्यांदा मी केले तर मला प्रचिती आली लगेच, मी प्रेग्नेंट राहिले, लगेच प्रेग्नेंट राहिले. मग मला दोन गोंडस बाळं दिली देवानी, स्वामींनी. स्वामींची कृपादृष्टी झाली खूप छान. खरंच प्रचिती येते बरं का स्वामींचं केल्यास खूप. स्वामींची सेवा फक्त मनात श्रद्धा आणि भाव पाहिजे, बाकी स्वामी स्वामी स्वामींना काहीच प्रिय नाही आहे. श्रद्धा आणि भावाचा भुकेलेला आहे स्वामी. श्रद्धा भाव चांगला ठेवला ना आपल्याला कुठेही म्हणतात ना, कटौती में गंगा, कुठेही आपल्याला देव असतो, माणसात असतो. खरं सांगते, मला बारा वर्ष मुलं नव्हती. जशी मी स केंद्राची आमच्या इथे स्थापना झाली तेव्हा मी त्या केंद्राच्या स्थापनेमध्ये पण जे असतो ना उद्घाटन दिन, त्या दिवशी कळस तांबे वगैरे सर्व मिरवणूक वगैरे निघते, तेव्हा त्या मिरवणुकीमध्ये मी कलश तांबे घेऊन होते. आमच्या इथे अकरा बायकांना बोलवलं होतं, त्याच्यामध्ये मी पण होते आणि आम्ही प्रचार प्रसार केला होता केंद्राचा तिथे आमच्या इथे. तर त्या प प्रचार प्रसारामध्ये पण मी सहभागी झाले होते. प्रत्येक कलश मी घेऊन स्थापना के गेले होते. तिथे हळदी कुंकूला वगैरे सर्व होते उपस्थित. म्हणजे एक प्रकारे आम्ही केंद्र स्थापना झाली त्यावेळेस मी तिथं पूर्ण दिवसभर होते आणि नंतर स्वामीची सेवा पण हळूहळू करायला लागले, तर मला त्याचा अनुभव आला, प्रचिती आली.
पटकन गेली मी कचरा टाकायला आणि व्हिडिओ चालूच होता. इथे मी कलिंगड फ्रीजमधून काढून ठेवलेला आहे. चिऊच्या पप्पाने आणून ठेवलेला होता कल कलिंगड. आता त्याला झाले आठ दहा दिवस. चांगलाच होता तो फ्रीजमध्ये. त्याला मी आता काढून ठेवलेला आहे बाहेर. ताईंनो, मी तळता तळता गॅस बंद केला आणि मी कचरा टाकायला गेली. कचऱ्याची गाडी आली होती. तुम्हाला आवाज येतच असेल कचऱ्याच्या गाडीचा. सकाळी आली नव्हती ती, आज उशिरा आली आणि कालचा आणि आजचा कचरा होता, त्यामुळे मग कचरा टाकायला गेली होती. कचऱ्याची बादली बाहेरच असते आमची, त्याच्यामुळं मी गॅस बंद केला आहे आणि क चिमणीला उचललं आणि गॅ कचरा टाकायला गेली खाली. तर कचऱ्याच्या गाडीला खूप गर्दी होती. काल न आल्यामुळे आज खूप गर्दी होती आणि त्याच्यात तो दुसरं मागच्या बाजूचा माणूस गायब होता, आज आलाच नव्हता कचरा घेणारा. त्याच्यामुळे स्वतःलाच टाकावं लागत होतं त्या गाडीमध्ये. नाहीतर दोन माणसं, एरवी दोन माणसं असतात कचरा घ्यायला, पण आज कोणीही नव्हतं. त्याच्यामुळं मी व्हिडिओ तिथेच कट करायचं कळलंच नाही. ताईंनो, आता मी डाळीला फोडणी देत आहे. त्याच्यासाठी मी डाळ घोटून घेतली. त्याच्यामध्ये हळदी पावडर वगैरे सर्व टाकलं, लसूण वगैरे सोललं. पिवळी डाळ, साधी डाळ बनवणार आहे. सप्पक वरण, सप्पक डाळ अशी म्हणतात त्याला, सप्पक वरण पण म्हणतात कोणी कोणी. ते बनवणार आहे आणि भात झालेला आहे ऑलरेडी कुकर. तर डाळ भातचा स्वयंपाक आज आणि सोबत त्याच्यासोबतच ते तळलेले साबुदाणे खूप छान लागतात त्याच्यासोबत. डाळीला वगैरे सर्व फोडणी वगैरे देऊन घेते आणि मग जेवण करते. डाळीला वगैरे फोडणी सर्व दिली आणि इथे मुलांना थोडंसं डाळ भात चारवलं, कारण की मुलांना सर्दी झाली, त्याच्यामुळं मी काय ते जास्त त्यांना दूध देत नाही आहे. आणि ते असं म्हणजे खायला पण मागत नाही तसं पटकन, त्यांचं तोंड वगैरे हे पडलेलं आहे. तर म्हणलं थोडंसं खमंग सप्प वरण करावं आणि त्यांना चारावं थोडंसं, बघू खातील का. तर ही आहे आजची माझी देवपूजा. देवपूजा म्हणजे मी केली नाही आज, फक्त दिवा वगैरे लावलेला आहे, दिवाबत्ती केलेली आहे, तेच तुम्हाला दाखवत आहे आजची देवपूजा. सगळ्यांना स सुखी ठेवू, आनंदात ठेवू.